shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 30 एप्रिल, वार बुधवार आणि आज आलेली आहेत अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेचा दिवस आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. शुभ मानल्या जाणाऱ्या 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक हा अक्षय तृतीयेचा दिवस. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तिसऱ्या दिवशी अक्षय तृतीया साजरी केली जाते. या दिवसाचं खास महत्त्व आहे. अक्षय तृतीयेचा दिवस हा वर्षातील शुभ दिवसांपैकी एक आहे. हा दिवस त्रेतायुगाचा प्रारंभही मानला जातो. या दिवशी केलेल्या कार्याचे शाश्वत फळ मिळते असे देखील म्हटले जाते. अक्षय म्हणजेच कधीही क्षय होत नाही, तो अक्षय आहे. आणि त्यामुळेच या दिवशी जे काही शुभ कार्य, उपासना किंवा दान वगैरे केले तर ते सर्व अक्षय होते. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर फक्त शुभ कार्य, दान नाही तर या दिवशी पितरांसाठी तर्पण, पिंडदान करण्याचे देखील अतिशय महत्त्व आहे. पितरांसाठी मातीचे भांडे दान करावे, यामुळे पितृदोष हा दूर होतो. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करावी. भगवान विष्णूंना चंदन लावून पूजा करावी. आज भगवान विष्णूंची पूजा केल्याने जीवनात आणि कुटुंबात आनंद व उत्साह हा कायम राहतो. पुराणिक कथेनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुगाची सुरुवात झाली. याशिवाय वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेला परशुराम जयंती देखील साजरी केली जाते. या दिवशी परशुरामांचा देखील जन्म झाला होता असं म्हटलं जातं. या दिवशी परशुरामांच्या मूर्तीची पूजा सूर्यास्तानंतर केली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण ज्या काही गोष्टी करतो तर त्या अक्षय राहतात, म्हणून या दिवशी सर्व काही चांगल्या गोष्टी केल्या जातात. जसे की सोने चांदी खरेदी करणे, नवीन वस्तूंची खरेदी करणे किंवा काही शुभ गोष्टी करणे, दानधर्म करणे, या आपल्याकडे अक्षय टिकून राहतात, त्या संपत नाही. म्हणून या दिवशी तुम्हाला होईल तेवढ्या चांगल्याच गोष्टी करायच्या आहेत. चुकूनही वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला करायच्या नाहीत, नाहीतर त्यासुद्धा आपल्याकडे अक्षय राहतात आणि त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. आणि म्हणून या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरातील सर्व वाईट गोष्टी दूर होण्यासाठी, घरात होणारी कटकटी, पितृदोष, नजरबाधा, दरिद्रता ही दूर होण्यासाठी तुम्हाला आज घरामध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आज अक्षय तृतीयेच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल.
घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत जाळायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. परंतु अगदी तुम्ही घरी आहे, तुमच्याकडे वेळ आहे तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि या वेळेला आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. घरात कापूर जाळणे हे एक पवित्र आणि शुभ प्रतीक मानले जाते. धार्मिक विधी, पूजा आणि आरतींमध्ये कापूर जाळण्याची प्रथा आहे. कापूर जाळल्याने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा ही आकर्षित होत असते. जर विशेष तिथीवरती कापुरासंबंधित आपण काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आपल्या घरामध्ये आज हा उपाय केल्याने घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण हे निर्माण होईल. जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, आई मुलांची होत असेल, सतत कटकटी होत असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करा. तसेच हा उपाय घरात केल्याने घरातील पितृदोष हा देखील दूर होईल. त्याचबरोबर बाहेरील नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करणार नाही. याशिवाय वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होईल. तसेच जर तुमच्या घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असेल, मुलांना वारंवार नजरदोष लागत असेल, यामुळे मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत आजारी पडत असतील तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरामध्ये यज्ञ केला जातो, परंतु सर्वांनाच यज्ञ करणं शक्य होत नाही आणि त्यामुळेच आपल्याला घरामध्ये कापुरासोबत काही अशा वस्तू जाळायच्या आहेत जेणेकरून आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत तर ते दूर होतील. तसेच ज्या घरामध्ये आज हा उपाय केला जाईल त्या घरातील सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी या दूर होतील. त्या घरातील प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी होईल. घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहील. घरात अखंड लक्ष्मी वास करेल.
जेव्हा आपण हा उपाय आपल्या घरामध्ये आज करू तेव्हा या उपायाचं मिळणारं फळ हे आपल्याकडे अक्षय राहणार आहेत, ते संपणार नाहीत. आणि म्हणून हा उपाय आज आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. उपाय आपण हा आपल्या देवघरासमोर करणार आहे, त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, कारण दिवा या उपायाचा साक्षीदार असतो, आपण उपस्थित असल्याचा साक्षीदार असतो आणि आपण जो काही उपाय सेवा केली आहे तर ती देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. त्यामुळे सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची, वातावरण हे प्रसन्न करायचं. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा उपाय करण्यासाठी उघडा करून ठेवायचा आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती नसेल तर मग तुम्ही कापूर जाळायचं भांडं किंवा एखादी स्टीलची प्लेट घेतली तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घेऊ नका. अखंड थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळावरती आपल्याला 3 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. या वड्या अगोदर तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुपात भिजवलेल्या वड्या या तांदळावरती ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्याला त्या कापरावरती 3 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसावा, ज्याला फुलं असतात अशा अखंड 3 फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला 3 हिरवी वेलची जी आहे तर ती घ्यायची आहेत आणि ती सुद्धा तुम्हाला त्या कापराच्या वड्यांवरती वरून ठेवायची आहेत. यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत. थोडीशी काळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहेत. या 2 वस्तू हातामध्ये घेऊन आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. एकदाच घ्यायचे आहेत आणि सर्वांवरून तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगवेगळ्या घेण्याची गरज नाही. यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत आणि यानंतर या वस्तूसुद्धा तुम्हाला त्या भांड्यामध्ये कापुराच्या वरून टाकायच्या आहेत. यानंतर हा कापूर आपल्या देवघरासमोर ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला थोडंसं वरून तूप जे आहे तर ते टाकायचं आहे आणि एक तमालपत्र जे आहे तर ते आपल्याला वरून ठेवायचं आहे. तमालपत्र हे आपण स्वयंपाकघरामध्ये वापरत असतो, परंतु तमालपत्र जे आहे तर ते लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. जेव्हा आपण कापुरासोबत हे तमालपत्र आपल्या घरात जाळतो तेव्हा त्याच्या वासाने लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते.
त्यामुळे तुम्ही तमालपत्र वरून ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला ते भांडं काही वेळाने देवघरासमोरून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती सुद्धा काही वेळासाठी हे भांडं ठेवायचं आहे. आता जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे तेव्हा तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. जो व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने उपाय करायला सुरुवात केल्यानंतर उपाय होईपर्यंत याच मंत्राचा जप करायचा आहे आणि मनामध्ये एक तुम्हाला सकारात्मक भाव ठेवायचा आहे. मी हा उपाय माझ्या घरात केलेला आहे. माझ्या घरातली सगळी नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, दरिद्रता, इडापिडा, दोष हे सर्व नष्ट झालेले आहेत आणि माझ्या कुटुंबाची प्रगती होत आहे, असं सकारात्मक भाव मनामध्ये ठेवून या मंत्राचा पठण करत तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. काही वेळाने उंबरठ्यावरून ते भांडं पुन्हा उचलून तुम्हाला घरात आणायचं आहे, तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे आणि जोपर्यंत हे जळत आहे तोपर्यंत तसंच देवघरासमोर ठेवायचं आहे. यामधल्या वस्तू जळून शांत झाल्यानंतर त्यामध्ये जी काही थोडीफार राख तयार होईल तर त्या राखेचा एक एक टिळक हा आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती लावायचा आहे. थोडीशी राख घेऊन उंबरठ्यावरती तुम्हाला टाकायची आहेत आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या. आणि यानंतर त्या भांड्यामध्ये पाणी ओतून तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाच्या मुळाला टाकून द्यायचं आहे. जेव्हा तुम्ही ही राख उंबरठ्यावरती टाकतात तेव्हा नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आज आवर्जून करायचा आहे. जर तुम्ही तुमच्या घरात अक्षय तृतीयेला यज्ञ करत असेल तर मग तुम्ही हा उपाय नाही केला तरीही चालेल, परंतु जर तुम्ही यज्ञ करत नसेल तर हा उपाय प्रत्येकाने आजच्या दिवशी आवर्जून करा. बघा, या दिवशी यज्ञ करायला खूप महत्त्व आहे. ज्या घरात यज्ञ केला जातो किंवा हा कापुराचा उपाय केला जातो त्या घरातले सगळे दोष हे नाहीसे होतात आणि आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते. तसेच या उपायाचं मिळणारं फळ जे आहे तर ते आपल्याकडे अक्षय राहते, ते कधीच संपुष्टात येत नाही. त्याचबरोबर हा दिवस आपल्या पितरांना देखील समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी पितरांची थोडीफार का होईना सेवा आवर्जून प्रत्येकाने करायची आहे. जर पहा आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल आणि अशा वेळी आपण कितीही देवी देवतांची सेवा केली किंवा आपल्या घरामध्ये कितीही प्रभावी उपाय केले तरीही आपल्या घरातल्या अडचणी या कधीच संपत नाही. त्यामुळे घरातील पितृदोष दूर होणे, पितृ प्रसन्न असणे हे खूप महत्त्वाचे आहे. आजच्या दिवशी जर तुम्ही पितरांना क्षमा याचना केली तर ते आपल्याला माफ करत असतात, म्हणून त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला आजच्या दिवशी त्यांना एक दिवा लावायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. हे दोन्हीही नसेल तर जे तेल आहे ते तेल टाका आणि त्यामध्ये चिमूटभर काळी मोहरी टाका किंवा काळे तीळ टाका.
यानंतर दुहेरी कापसाची वात करून तुम्हाला हा दिवा तयार करायचा आहे. एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवा, तांदळावरती हा दिवा ठेवून तुम्हाला तुमच्या घरामध्येच जी दक्षिण दिशा आहे तर त्या दिशेला लावायचा आहे आणि दोन्ही हात जोडून पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांची माफी मागायची आहे. आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, तुमचा आशीर्वाद आमच्यावरती राहू द्या, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कारण अक्षय तृतीयेचा दिवस हा क्षमा मागण्यासाठी आणि माफीसाठी खूप महत्त्वाचा असतो. आपण या दिवशी ज्या पण व्यक्तीची माफी मागतो समोरची व्यक्ती आपल्याला माफ आवर्जून करत असते. तर अशी क्षमा याचना केल्याने पितृ हे प्रसन्न होत असतात. जेव्हा आपण हा दिवा पितरांसाठी लावतो तेव्हा त्यांच्या वाटेतील हा अंधार जो आहे तर तो दूर होत असतो. आणि म्हणून हा उपाय देखील आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा दिवा तुमच्या घरामध्ये तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला पैशांच्या सतत आर्थिक अडचणी येत असेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपण भरपूर कष्ट मेहनत करतो परंतु हवा तसा पैसा आपल्याला मिळत नाही, कष्टाला यश येत नाही, घरात पैसा आला की तो काही ना काही कारणाने निघून जातो. तर तुम्हाला आज अक्षय तृतीयेपासून दररोज संध्याकाळी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये 2 कापूर आणि 2 लवंगा जाळायच्या आहेत. हा उपाय तुम्ही काही दिवस कंटिन्यू करत चला. जर तुम्ही हा उपाय करायला सुरुवात केली तर खरोखर तुमच्या घरातील आर्थिक अडचणी या 100% दूर होतील. लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नेहमी प्रसन्न राहील. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय आपल्याला आज अक्षय तृतीयेला आवर्जून करायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.